निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live चोवीस तास.
आखाडा लोकसभेचा, कौल जनतेचा.
लोकनेते स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक तसेच खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि निढोरी गावचे नेते देवानंद पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल की एकंदरीत कागल मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे?
कागल तालुक्यात जर बोलायचं झालं तर कागलमध्ये स्वतः ग्राउंड लेवलला मंडलिकांची स्वतःची पार्टी आहे. त्यांचा एक मोठा विकासाच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून, सहकाराच्या माध्यमातून त्यांनी जे काम केलं आहे ते सर्व जनतेपर्यंत आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे वैद्यकीय मंत्री आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब यांचीही मोठी ताकद मुस यांच्या पाठीमागे, संजय दादांच्या पाठीमागे आहे. त्याचबरोबर आदरणीय समरजित राजेसाहेब यांची ताकद आज संजय दादांच्याबरोबर आहे. असा सर्वांगीण विकास केला हे बघितलं तर एकंदरीत संजय दादांचं काम, त्यांनी संसदेत उभा केलेले प्रश्न, त्यांनी कोल्हापूर जिल्ह्याचे मांडलेले प्रश्न, खेचून आणलेला अल्पावधीमध्ये कोरोना काळ वगळून त्यांनी आणलेला निधी आणि त्यांचं एक अजातशत्रुत्व म्हणजे एक व्यक्तिमत्व आहे, कुणालाही न दुखवण्याचं आणि संयमी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आहे, ती त्यांची पॉझिटिव्ह गुण. त्याचबरोबर मुश्रीफ साहेबांनी केलेलं प्रचंड विकासाचं काम आणि त्यांच्या पाठीमागं असणारा हा जनसमुदाय, समरजित राजेंचे एक नवी ब्रिगेड, असा सगळ्यांचा विचार केला तर कागल तालुक्यामध्ये निश्चित ऐंशी टक्केच्याही पलीकडं मत आम्हाला मिळायला कोणत्याही प्रकारची हरकत आहे असं मला वाटत नाही. कारण की त्याबरोबर कैलासवासी आदरणीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांचे विचार आणि त्यांचं कार्य, ती प्रेरणा सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीमागं आहे. आणि कागलची खासदारकी हा एक मोठा प्रश्न आहे आमच्यासाठी आणि तो आम्ही टिकवणारच. अशा प्रकारचा इथल्या युवकांचा असणारा निर्धार आणि सगळ्या गोष्टींची जर बेरीज बघितली तर विजय निश्चित आहे आणि इथलं लीड हे लक्षणीय असेल आणि महाराष्ट्राला ते आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाला दिशा देणार असेल, अशा प्रकारची आपल्याकडे उमेदवार. राजकारणाच्या पटलावर म्हटलं तर आम्ही संजय सदाशिवरावजी मंडलिकांच्या बाजून बेरीज एक एवढ्यासाठी टाकतो की ते पॉलिटिकल आणि सोशली घराणं आहे आणि त्यांची ती राजकीय परंपरा, त्यांचा वैचारिक सामाजिक वारसा आहे. मंडलिक साहेबांच्याकडेही सामाजिक वैचारिक वारसा आहे आणि त्याचे आम्ही आम्ही पुरोगामी विचार करतो म्हणजे मंडलिक साहेबांचेच विचार बोलतो, दुसऱ्या कुणाचे विचार आम्ही बोलत नाही, कारण लहानपणापासून तिथंच घडलो आम्ही. त्यामुळं त्यांच्या घराण्याच्या पुरोगामी विचाराच्यावर आम्ही काही लहान कार्यकर्ते बोलू शकत नाही, ते वरिष्ठ लेवलचा प्रश्न आहे.
एकंदरीत कागल मतदारसंघामध्ये कागलच्या राजकीय विद्यापीठात तिन्ही गट यावेळी एकत्र आले, ते मुश्रीफ असतील, राजे असतील, आणि मंडलिक हे तिन्ही गट एकत्र आहेत. तर किती मताधिक्य साधारण अपेक्षित आहे किंवा तुम्ही देण्याचा निर्धार केलेला आहे?
निश्चित निढोरीमध्ये सगळे एकत्र आहोत. तसंच आसपासचा परिसर हा मुरगुड परिसर जे आहे तो मंडलिक साहेबांचा प्रभाव असणार आहे किंवा मुरगुड हे त्यांचं ग्राउंड लेवलचं हे आहे आणि त्या माध्यमातून ह्या पंचकृषीमध्ये त्यांचा एक प्रभाव आहे. मंडलिक साहेबांची जिल्हा परिषदची सुरुवात या डिग्री बोरुडे मतदारसंघातून झाली, दादांची जिल्हा परिषदची सुरुवात ह्या मतदारसंघातून झाली आणि बऱ्याच वेळ सत्तेच्या समीकरणं जी आहेत जिल्ह्या तालुक्याची मंडलिक साहेब आमदार असताना ती इथून बदलली गेली कापसी आणि बोरगुड बोरगुड. त्यामुळं हा पट्टा त्यांचा प्रभावी पट्टा आहे. सगळे आपण एकत्र आहोत, गाफील राहणं चुकीचं ठरेल. त्या पद्धतीनं ग्राउंड लेवलला कामही चालू आहे आणि आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांची आम्हाला शिस्त आणि कडक आदेश आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये संजय दादांचा विजय झाला.
एकंदरीत कागलच्या राजकीय विद्यापीठामध्ये नेत्यांनी दिलेला आदेश आणि एकत्रित आलेले तिन्ही गट यामध्ये प्राध्यापक संजय मंडलिक यांना किती मताधिक्य मिळतंय हेच पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. कॅमेरामॅन धनंजय मुगदुमसह मी samadhanmhatugade, निवडून.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सदाशिवरावांचा वारसा कामामधून घडे, शिवसेनेच्या यशकीर्तीचे वाजतात चौघडे. नाही प्रसिद्धीचा अट्टाहास, केला कामांची तणखून रास. केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार. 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 महायुतीचं धनुष्य बाण, कष्टकऱ्यांना त्याची जाण, हित समाज सेवेची आण, उभा वादळात खंबीर, निर्भीड कडखारा झुंजार हा पुन्हा दिल्लीमध्ये जाणार. अहो केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार. केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार.
गोरे गरिबांचे एकनाथ, चला देऊया त्यांना साथ. बाळासाहेबांची विचार क्रांती पुन्हा महाराष्ट्रात घुमणार. नाही प्रसिद्धीचा अट्टहास, केल्या कामांची दणकून रास. संजय मंडलिक खासदार, केंद्रात मोदी सरकार. संजय मंडलिक खासदार, केंद्रात मोदी सरकार. संजय मंडलिक खासदार, केंद्रात मोदी सरकार. संजय मंडलिक खासदार, संजय मंडलिक खासदार, संजय मंडलिक खासदार, संजय मंडलिक खासदार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.